नमस्कार मित्रांनो, मी गुरुदत्त लामतुरे, Dhanwantari distributors private limited या कंपनीमध्ये ॲग्री डिव्हिजनमध्ये मी काम करत आहे. मित्रांनो, आज आपण ॲग्रिकल्चर मार्केटिंग आणि सेल्स या विषयावरती बोलणार आहोत. ॲक्च्युली आपल्याला मार्केटिंग आणि सेल्स यामधील फरक जाणून घ्यावायचा आहे. मार्केटिंग आणि सेल्स ही एकच डेफिनेशन आहे असे सगळेजण समजतात, पण मार्केटिंग म्हणजे आपल्याला जो ॲक्च्युअल सेल्स करायचा असतो त्याच्या पॉलिसी ठरवणे आणि सेल्स म्हणजे प्रोडक्ट विकणे आणि त्याचे पैसे आणणे याला सेल्स म्हणतात. तर आपल्याला शेतकऱ्यांकडं ज्यावेळेस आपण आपले प्रोडक्ट घेऊन जात असतो त्यावेळेस आपण मार्केटिंग करणार आहोत की सेल्स करणार आहोत, आपल्याला याच्यावरती विचार करणं गरजेचं आहे. कारण आपल्याला जर लाँग टर्म एखादा कस्टमर तयार करायचा असेल तर त्याला आपल्याला मार्केटिंग करण्याची गरज आहे. म्हणजे कंपनीची इस्तंभूत माहिती देणे, प्रोडक्टची माहिती देणे आणि ती विक्री कशी करायची याच्या पॉलिसी आणि स्ट्रॅटेजी ठरवणे. म्हणजे आपल्याला शेतकऱ्याला आपला आणि आपल्या कंपनीचा मित्र बनवणं गरजेचं आहे. म्हणजे तो वारंवार आपले प्रोडक्ट व्यवस्थितपणे यूज करेल आणि त्याचा रिझल्ट आल्यानंतर तो आपल्याला त्या पद्धतीने ऑर्डर देईल. याच्यानंतर दुसरा जो भाग असतो त्याला आपण म्हणतो सेल्स. सेल्स म्हणजे ॲक्च्युअल तो प्रोडक्ट मार्केटमध्ये जाणे, शेतकऱ्याच्या शेतावरती जाणे आणि तो प्रोडक्ट विकून त्याच्याकडून पैसे घेणे, याला आपण सेल्स म्हणतो. पण आज जी गफलत होत आहे की कोणीही आत्ता मार्केटमध्ये जो विक्रीसाठी जातो तो विक्री करणारा माणूस डायरेक्ट प्रोडक्ट घेऊन जातो आणि त्याचा सेल्स करण्याचा प्रयत्न करतो. यामध्ये शेतकऱ्याला जी आवश्यक माहिती आहे, शेतीबद्दल माहिती देणे, शेतामधील पिकांबद्दल माहिती देणे, शेतामध्ये असणारे जे जोडधंदे आहेत त्याची माहिती असणे, त्या पिकांवरती येणाऱ्या किडी आणि रोग यांची माहिती व्यवस्थित देणे आणि मातीमधील आणि हवामानातील जे बदल असतात त्याच्यामधले जे अन्न घटक असतात यांची इस्तंभूत माहिती देणे. आपल्याला या पद्धतीनं जर आपण शेतकऱ्यांना व्यवस्थित माहिती देऊ शकलो तर तो शेतकरी आपला मित्र बनेल आणि आपल्याला वारंवार त्याच्याकडे जाऊन प्रोडक्ट विकता येतील. तर ॲक्च्युअल सेल्स हा समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. आज काय होत आहे की आपण सेल्स म्हणजे प्रोडक्ट विक्रीच्या घाईमध्ये फक्त बॉटल्स आणि ऑफर्स याच्यावरती शेतकऱ्याला अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करतो आणि ते साफ चुकीचं आहे. कारण शेतकऱ्याला आज रिझल्ट हवा आहे, कारण त्याची वारंवार भरपूर मार्केटमध्ये जे विक्री करणारे प्रतिनिधी असतात यांच्याकडून अनावधानाने फसवणूक होत असते. कारण त्या लोकांना इस्तंभूत टेक्निकल माहिती नसल्यामुळं किंवा ती माहिती शेतकऱ्यांपर्यंत व्यवस्थित न पोचवल्यामुळं शेतीमधील नुकसान आपण टाळू शकत नाही. तर आपण Dhanwantari कंपनीच्या माध्यमातून आपले जे विक्री प्रतिनिधी आहेत यांच्यामार्फत आपल्या ॲग्रिकल्चरमधील पर्यावरण कसे वाचवायचे, मधमाशा कशा वाचवायच्या, जमिनीतील जीवाणूंचं महत्त्व काय आहे, जमिनीतील अन्न घटकांचं महत्त्व काय आहे, आणि वेगवेगळ्या किडी आणि रोग यांची पूर्ण माहिती आपण आपल्या डिस्ट्रीब्युटर्सला शिकवत असतो आणि ही माहिती घेऊन आपले विक्री प्रतिनिधी शेतकऱ्यांकडे जातात आणि त्यांना त्याची माहिती देतात. याच्यातून आपल्याला एकंदरीतच शेतकऱ्याचं होणारं नुकसान हे कमी करायचं आहे आणि त्याला जे उत्पन्न वाढवायचं आहे त्याच्यामध्ये आपल्याला अतिशय महत्त्वाचा असणारा मातीतील जमिनीतील जो कार्बन आहे आणि त्याचबरोबर जीवाणू आहेत यांचं महत्त्व सांगून आपल्याला जास्तीत जास्त शेतीमधील फायदे त्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायचे आहेत. धन्यवाद मित्रांनो.